खुडेद ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या विजयनगर येथील वाद जो जव्हार तालुक्यात की विक्रमगड आहे, या वादामुळे त्या गावचा विकास, पाड्याचा विकास झालेला नाही आहे. तर एक जव्हार पंचायत समिती सभापती या नात्याने तुम्ही काय सांगाल?
कालच खुडेद ग्रामपंचायतमधील विजयनगर येथील ग्रामस्थ आपल्या जव्हार पंचायत समिती म्हणजे सभापती चेंबरला माझ्याकडे आले होते. त्यांनी सांगितलं की गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून आम्हाला आमची ग्रामपंचायत ही विक्रमगडमध्ये असल्याकारणाने आम्हाला कोणत्याच वैयक्तिक लाभ असेल किंवा विकासात्मक कामं असेल किंवा घरकुल ज्या योजना आता दयादी पंतप्र प्रधान आवास योजना असेल, सबरी योजना असेल, यांचा अद्याप आम्हाला लाभच मिळालेला नाही. जेव्हा हे विषय त्यांनी माझ्याकडे मांडले तेव्हा मी तात्काळ पंचायत समिती विक्रमगड यांना बी डी ओ साहेबांना एक पत्र काढलं आणि आज शिष्ट शिष्टमंडळसहित सर्व आपल्या खुडेद ग्रामपंचायतमधील विजयनगर किंवा माऊलीपाडा येथील ग्रामस्थ जवळजवळ तीनशे चारशे ग्रामस्थ आज शिष्ट शिष्टमंडळसहित आता इथे आलेले आहेत आणि आमची सर्वच ग्रामस्थ असतील, विक्रमगडचे सभापती महोदय आहेत जव्हार किंवा खुडेद ग्रामपंचायतचे सरपंच महोदय आहेत आणि विक्रमगडचे जी प्रशासकीय यंत्रणा आहेत त्यांना बोलावून तात्काळ त्या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी सांगितले की महसूल हे विक जव्हारमध्ये मोडतं. परंतु मला सांगण्याचं एवढंच आहे की जर ती ग्रामपंचायत आपल्या घराचं कर, घराची घरपट्टी ती ह्या विक्रमगड पंचायत समिती किंवा खुडेद ग्रामपंचायतला भरत असेल तर त्यांनी विक्रमगड यांनी त्यांना सर्व ज्या शासकीय प्रशासकीय योजना असतात, शासकीय योजना असतात, त्या वैयक्तिक असो किंवा सार्वजनिक असो, हे देणं बंधनकारक असताना त्या संबंधित लाभार्थ्यांना जेव्हा ते विक्रमगडला येतात तेव्हा त्यांना इथे तुम्हाला योजना न मिळता जव्हारमध्ये मिळते आणि जव्हारला गेले असता त्यांना जव्हारमध्ये न विक्रमगडचा यांच्यामध्ये जे लाभार्थ्यांची हेळसांड होते हे कुठेतरी कमी झालं. कारण ही ह्या ज्या योजना आहेत ह्या आमच्या गोरगरीब लाभार्थी असतील किंवा गोरगरीब जनतेंना आताच ज्या सबरी योजना असेल किंवा पंतप्रधान आवास, आज कुणालाच ते विजयनगर हे गाव वंचित आहे, आज कुणालाच घरकुल मिळालेलं मिळालेलं नाही. आणि असे जेव्हा मी त्या विजयनगर किंवा खुडेद ग्रामपंचायत मी स्वतः जाऊन घराचे पाहणे केलेले आहेत तर तिथे विधवा महिला असतील, अपंग असतील किंवा इतर जे नागरिक आहेत अक्षरशः त्यांची घरं पडलेली आहेत, पडण्याच्या स्थितीत आहेत, काही बेघरसुद्धा झालेले आहेत. तर अशा लाभार्थींना वंचित न ठेवता तात्काळ त्यांनी घर पंतप्रधान आवास योजना असेल किंवा सबरीच्या माध्यमातून त्यांना घर देण्यात यावा. अन्यथा आमच्या अशा लाभार्थी आहेत, नागरिक आहेत, यांना कोणत्याही योजनेपासून वंचित ठेवू नये ह्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि जर याच्यावर काहीच कारवाई झाली नाही किंवा आमच्या लाभ जे लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही तर आम्ही ह्यानंतर रस्त्यावर उतरणार आणि आमचा हक्क आम्ही मिळवणारच.
सभापती विक्रमगड पंचायत समिती, काय सांगाल?
आज विजयनगर जे शेतकरी आहेत आणि लाभापासून वंचित आहेत त्यांनी जव्हारपासून सुरुवात केलेली आहे. यापूर्वीच विक्रमगड तालुक्याची निर्मिती झाल्यापासून ह्या गावाला ला वैयक्तिक लाभापासून वंचित ठेवलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही ठराव घेऊन पाठपुरावा मागेच केलेला आहे, परंतु शासकीय स्तरावरून याला पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही आणि आतापर्यंत हा प्रश्न त्यांचा उद्भवलेला आहे. एक दिवशी मी विजयनगरला सहज गेलो असताना तेथील नागरिकांनी माझ्याकडे तक्रार केली की आता आम्ही निवडणुकीवरही बहिष्कार टाकणार आहोत आणि खरोखरच त्यांची आर्थिक परिस्थिती आज त्यांना बिऱ्हाड घेऊन बाहेर जावं लागतं कामासाठी, ही कठीण बाब आहे. आणि वैयक्तिक लाभ ग्रामपंचायतीने कर घेतला, खुडेद ग्रामपंचायतीने त्यांच्याकडून कर घेतलेला आहे, परंतु लाभ त्यांना अजूनही मिळालेला नाही. याला जबाबदार म्हणून खुडेदवाल्यांनी सुद्धा याचा पाठपुरावा केलेला आहे, पण ह्या पाठपुराव्याला तो पाठपुरावा न झाल्यामुळे आज ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहे आणि आम्ही सर्वजण जव्हार पंचायत समिती आणि विक्रम पं विक्रमगड पंचायत समिती आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्याचा आम्ही आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आहे. शासनाने ही दाद ही दाद खरं म्हणजे जिल्ह्यावरून आणि राज्य सरकारने ही दाद त्यांना द्यायला पाहिजेत होती. आमच्या स्तरावरून आम्ही सर्व पाठपुरावा केलेला आहे, परंतु जिल्हास्तर आणि राज्यस्तर इथून त्वरित त्यांनी ह्यांना दाद द्यावी आणि ते ह्या जनतेला न्याय द्यावा आणि न्यायासाठी आम्ही सर्व रस्त्यावर उतरणार आहोत.
सरपंच खुडेद ग्रामपंचायत.
हो.
मग.
अ, आपण ज्या आजच्या मीटिंगच्या अनुषंगाने अ, विजयनगरचे जे काही लाभार्थी आलेले आहेत, त्याच्यामध्ये विजयनगरमध्ये एकूण पाच पाडे येतात. पाच अ, पाच पाड्यांचा विषय आपण वारंवार मार्गी अ, विषय अडचणीचा आपण शासन स्तरावर पाठपुरावा त्यांचा केलेला आहे. प्रधानमंत्री प्रपत्र डमध्ये हे सगळे विजयनगरचे लाभार्थी अपात्र आहेत. त्या अपात्र लाभार्थ्यांचा एकत्रित प्रस्ताव आपण संबंधित प्रशासनाला कळवलेला आहे.